किरकोळ वादातून चाकूने वार करत भाच्याने केला मामाचा खून, मुळाव्यातील धक्कादायक घटना, रुग्णालयात उपचारादरम्यान मृत्यू. घटनास्थळी एसडीपीओंनी भेट देत घेतला आढावा. किरकोळ वादातून भाच्याने मामावर धारदार शस्त्राने वार केला. दरम्यान मामाचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. ही घटना उमरखेड तालुक्यातील मुळावा येथे गुरुवारी सायंकाळच्या सुमारास घडली. अविनाश गिरजाचे बावने वय पस्तीस वर्ष राहणार मुळावा असे मृतकाचे नाव आहे. तर राहुल गणेश मन्ने वय एकोणीस वर्ष असे मारेकरी भाच्याचे नाव आहे. या प्रकरणी पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार अंगणातील रस्त्याच्या वादातून अविनाश बावने याला त्याच्याच सख्या चुलत भाचा राहुल मन्ने याने चाकूने वार करून गंभीर जखमी केले. घटनेचे गांभीर्य लक्षात घेता तत्काळ जखमीला शासकीय रुग्णालय उमरखेड येथे भरती करण्यात आले. तातडीने उपचार करून डॉक्टरांनी नांदेड येथील जिल्हा रुग्णालयात पाठविण्याचा करण्याचा सल्ला दिला. नांदेड येथे जखमीवर शस्त्रक्रियाही करण्यात आल्याची माहिती नातेवाईकाकडून मिळाली. परंतु अविनाश यांचा दुसऱ्या दिवशी मृत्यू झाला. ही घटना आठवडी बाजार वार्ड क्रमांक दोन भागात गुरुवारी सायंकाळी घडली होती. घटनेनंतर काही वेळातच आरोपीला ताब्यात घेण्यात आले. या घटनेचा पुढील तपास ठाणेदार पंकज गभडे, तपास अधिकारी आशिष जिमटे, बीट जमादार देविदास ठले, संदीप शेखे हे करीत आहेत. मुळावा येथील झालेल्या चाकू हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर शुक्रवारी पाच जुलैला घटनास्थळी उपविभागीय पोलीस अधिकारी हनुमंत गायकवाड यांनी भेट दिली. दरम्यान पोलीस प्रशासनाला अधिक तत्पर राहण्याच्या सूचना सुद्धा केल्या.